काय नाव बाबा?
बाबू सूर्यभान हिंगे.
बर, गाव कोणतं?
रानमळा.
तालुका गेवराई, जिल्हा बीड.
हा.
बर, काय त्रास होता तुम्हाला?
मला फक्त एक गुडघा दुखत होता.
बर.
पहिल्याच वेळेस आला तो गुडघा राहिलाच.
बर.
म्हणजे बिलकुल तो दुखत नाही.
एकदाच आले तुम्ही? हा?
एकदाच आले.
एकदाच औषध घेतलं हा?
हो. ते आज येण्याची
आणि शंभर टक्के बरं झालं असं वाटतंय तुम्हाला?
हो हो.
हा?
आज येण्यास सुद्धा गरज नव्हती मला, पण तुम्ही म्हणले सोमवारी या म्हणून मी आज आलो.
हा बरं बरं बरं. एका चक्रीमध्ये तुमचा गुडघ्यांना आराम वाटला?
हा.
हा, शंभर टक्के आराम वाटतो तुम्हाला?
शंभर टक्के.
काही त्रास नाही आता?
काहीच बिलकुल त्रास नाही.
पहिला किती त्रास होता तुम्हाला?
पहिला लय त्रास होत होता.
उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, गुडघ्यांना सूज असायची.
हो. असं डवलं डवलं चालायचं मी.
अच्छा.
हो.
चालताना असं तुम्ही डुलत डुलत चालायचे?
हो. त्या गुडघ्या आता सरळ, म्हणजे काल वेळभर आऊत आणलं मी.
आता सरळ चालायला लागले का? अच्छा, शेतात काम केलं?
हो. शेतात काम केलं.
बर, बरं वाटतंय आता?
हा, अगदी फ्री.
समाधानी आहेत का?
हा, समाधान.
औषधानी?
हो.
शंभर टक्के समाधानी आहेत?
शंभर टक्के.